प्रतिवादीला जास्त वाटा मिळू शकत नाही. माझ्या क्लायंटचा मालमत्तेवर पूर्ण हक्क आहे.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की एक मिळकत जी आहे ती दोन व्यक्तींनी समान पैसे देऊन खरेदी घेतली. त्या खरेदी खताप्रमाणे त्या दोघांची नावं त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्याला लागली. मिळकत शेतजमीन होती, त्यामुळं सातबाराच्या उतार्याला लागली आणि कालांतराने त्या दोन मालकांपैकी एक मालक जो आहे तो मयत झाला. तर तो मालक मयत झाल्यानंतर जी मिळकत आहे ती मिळकत त्या एकट्या जिवंत व्यक्तीला संपूर्ण मिळकत मिळते का आणि मयत झालेल्या व्यक्तीचं नाव उतार्यावरून कमी होतं का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा होता की जर का त्या मिळकतीमध्ये जर का मयत व्यक्तीचे वारस म्हणून जर का तिथं नोंदी लागत असतील तर त्या वारसांना जो आहे हिस्सा गावडे साहेब, तो किती वारसांना हिस्सा मिळेल?